सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापतींसह सर्व संचालकांचे देशाचे नेते शरदचंद्र पवारांकडून कौतुक. शेतकरी आणि कष्टकरी समाजासाठी अल्पदरात भोजन थाळी सुरू केल्याने सभापती आणि त्यांचे सर्व सहकारी कौतुकास पात्र आहेत, असे विचार माजी कृषीमंत्री शरद पवार यांनी खेड तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने चाकण येथील महात्मा ज्योतिराव फुले उपबाजारात अल्पदरात भोजनालयाचे उद्घाटन प्रसंगी केले. या प्रसंगी माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, आमदार बाबाजी काळे, माजी आमदार दिलीप मोहिते पाटील, माजी आमदार रामभाऊ कांडगे, उपसभापती क्रांती सोमवंशी, माजी सभापती विनायक घुमटकर, उद्योजक तुकाराम कांडगे, संचालक महेंद्र गोरे, सयाजी मोहिते, अशोक राक्षे, माणिक गोरे, सचिव बाळासाहेब धंद्रे, नितीन गोरे आदींसह शेतकरी, आडते, हमाल आणि व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. खेड तालुका बाजार समितीने चाकण येथील महात्मा फुले उपबाजार राज्यात प्रसिद्ध असून या ठिकाणी येणाऱ्या शेतकरी, व्यापारी, कामगार आणि संबंधित लोकांचे प्रमाण विचारात घेता हा उपक्रम हाती घेण्यात आला. या भोजन थाळी अंतर्गत 40 रुपयात पोटभर जेवण हा उपक्रम स्तुत्य असून शेतकरी हिताचा उपक्रम सुरू केल्याबद्दल शेतकरी, आडते, व्यापारी आणि हमाल मापाडी यांनी बाजार समितीच्या सहकाऱ्यांचे आभार मानले. खेड तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीने शेतकऱ्यांना अल्पदरात भोजन व्यवस्था सुरू केली आहे. या भोजन थाळीत चपाती, सुकी भाजी, पातळ भाजी, वरण भात असे पोटभर जेवण देण्यात येणार आहे.